अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आपल्या या चॅनलमध्ये सर्व स्वामी भक्तांचे खूप खूप स्वागत आहे.
बाळा, या संदेशातून आम्ही आमच्या प्रिय भक्ताची निवड केलेली आहे. जो कोणी या संदेशाला मनापासून ऐकेल आणि शेवटपर्यंत ऐकेल त्याचे कल्याण होईल आणि तो आमचा खरा प्रिय भक्त ठरवल्या जाईल. स्वामी म्हणतात, बाळा, तू किती विचार करत होतास रे? अरे बाळा, तू जेवढा विचार करतोस त्यापेक्षाही जास्त विचार आम्ही तुझ्यासाठी करतो. कारण बाळा, तुझे स्वप्न आम्ही स्वतः पूर्ण करणार आहोत. हो, थोडा वेळ लागेल, पण निश्चितच तुला जे साध्य करायचे आहे, जे प्राप्त करायचे आहे ते तुला नक्कीच मिळेल. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, बघ, जे जे तू मनात ठरवले होते ते आता होत आहे आणि तुला होताना दिसत आहेत ना बाळा. काही माझ्या प्रिय भक्तांचे हे स्वप्न पूर्ण झालेले असतील आणि काही त्या मार्गावर आहेत. बाळा, प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित झालेली असते, त्यामुळेच आता तू त्या वाटेवर आहेस, कारण तुझी आम्ही निवड केलेली आहे. आणि होय बाळा, तू ज्या गोष्टीची अपेक्षासुद्धा सोडली होती ते स्वामींनी पूर्ण केलं आहे, कारण तू आमच्यावर विश्वास ठेवला आहेस आणि स्वामी कधीही त्यांच्या भक्ताचा विश्वास खाली जाऊ देत नाहीत. स्वामी म्हणतात, बाळा, मनामध्ये जर विचार केला की आता इथून पुढे सर्व काही चांगलेच घडणार आहे तर बाळा निश्चितच चांगले घडते, कारण जी सकारात्मक शक्ती असते ती तुझ्यामध्ये येऊन तुझ्या घरामध्ये वावरते आणि सकारात्मक गोष्टी घडण्यासाठी मदत करते. म्हणून बाळा, चांगले विचार कर, चांगलेच होणार हे सुद्धा मनात ठेव. बघ, तुला अनुभव येईल की तू त्या वाटेवर आहेस. आपल्याला जे साध्य करायचं आहे त्या वाटेवर तू चालतो आहेस असे तुला दिसून येईल आणि मनामध्ये तू निश्चय ठेवून तुला सुख कसं मिळेल या दिशेने तू वाटचाल करशील बाळा, तेव्हा आम्ही तुझ्या सदैव पाठीशी उभे राहूच. स्वामी म्हणतात, जो आमच्यावर मनोभावे विश्वास ठेवतो, आमच्यावर निस्सीम भक्ती करतो, आम्हाला सर्व काही सांगत असतो, त्याचे दुःख सुख आमच्याजवळ येऊन बोलत असतो, त्याला सुखापासून कसे वंचित करू? बाळा, आम्ही तुला सुख द्यायला तर आलो आहे. तुझे इथून आनंदाचे दिवससुद्धा सुरू होणार आहेत, कारण बाळा, आम्हाला आमच्या भक्ताकडून फक्त प्रेम आणि अतूट विश्वास एवढंच पाहिजे आहे आणि ते माझ्या प्रत्येक भक्तामध्ये सामावलेलं आहे. बाळा, तू या वाटेवर येत नव्हतास, आधी विचार करत होतास मी या वाटेला जाऊ की नाही जाऊ, परंतु बाळा, आम्हीच तुला त्या ठिकाणी येऊन अनुभव दाखवले, चमत्कार दाखवले आणि तुला पक्का विश्वास झाला की होय, स्वामीच माझं सर्व काही बदलवू शकतात, स्वामीच माझ्या जीवनात आनंद आणू शकतात. स्वामी म्हणतात, बाळा, आमच्याजवळ येण्याआधी तू हा विचार करत होता की स्वामी मला जवळ करतील की नाही, पदरात घेतील की नाही. तर बाळा, असे कधीच होणार नाही की आमच्याजवळ जर कोणी माझा भक्त येत असेल तर आम्ही कधीच त्याला निराश करत नाही. आणि बघ बाळा, जे तू ठरवले होते ते झाले ना? तुला होताना दिसत आहे ना बाळा? कमेंटमध्ये नक्की सांग. आणि होय, तुझ्या इच्छा देखील आम्ही स्वतः पूर्ण करू. स्वामी म्हणतात, बाळा,
तू आमच्या स्तोत्राचे आमचे नित्यनियमाने पठण करतोस, त्यामुळेच तुझ्या भाग्यात आता खूप काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, तुला जर कोणी सल्ला देत असेल तर त्याचे नीट ऐकून घे, परंतु तू तेच कर जे तुझ्या मनाला पटेल, कारण मनाचं ऐकलं तर सगळ्या गोष्टी सुरळीत होतात आणि पुढचे मार्ग देखील मोकळे होतात आणि तुझे जीवन आनंदित होईल.
स्वामी म्हणतात, बाळा, जीवनामध्ये सुख हे उमलणाऱ्या फुलाप्रमाणे असतं, जे दररोज उमलत जातं आणि ते उमलतच राहील. आणि दुःख हे गळणाऱ्या पानासारखं असावं, जे क्षणात निघून जावं. तुझ्या जीवनात सुद्धा बाळा दुःख याप्रमाणे निघून जाईल.
स्वामी म्हणतात, बाळा, खऱ्या आयुष्याचा अर्थ म्हणजे काय तुला सांगू? आयुष्यामधील अडथळे क्षणिक असतात बाळा, पण त्या क्षणात खचून न जाता तू धीराने उभे राहतोस, हेच तुझे खरं आयुष्य आहे. तुला हा सर्व काही धीर आम्ही आणून देतो, तुला पाठिंबा देतो की तुझ्या जीवनातल्या अडचणी ह्या सर्व दूर होतील आणि तुला सक्षम बनवतो. आणि त्याचप्रमाणे तू संयम ठेवून तुझे कार्य करत राहतोस आणि म्हणूनच आम्ही तुझ्यावर खूप प्रेम करतो. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनातला प्रत्येक दिवस हा आनंदाने जगावा, कारण प्रत्येकाला आनंदी ठेवणे हे जरी तुझ्या हातात नसले तरी पण प्रत्येक परिस्थितीमध्ये प्रत्येक व्यक्तीसोबत आनंदी राहणं हे तुझ्या हातात आहे.
तेव्हा बाळा, तुला आजचा दिवस, हा घडलेला दिवस आणि येणारा दिवस आनंददायी आणि आरोग्यदायी लाभणार आहे आणि तुला वाटणार देखील आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी तुझ्या आयुष्यातील वेळ ही सर्वात मौल्यवान तुझी मालमत्ता आहे. बाळा, तू जर तुझा थोडासा वेळ एखाद्या व्यक्तीसाठी खर्च करत असशील तर त्याची परतफेड ही तुला त्या नात्याला घट्ट बांधणारी मौल्यवान
आणि जास्त वेगाने
परत मिळणारी एक अतूट नाती बनून जाईल. म्हणून बाळा, प्रत्येकाला त्याच्या गरजेच्या वेळी मदत जर करशील तर नक्कीच तुझे भाग्य देखील उजाळणार आहे. तुला देखील त्या सर्व काही गोष्टी मिळतील ज्याची तू अपेक्षा केली आहेस.
स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्य खूप लहान आहे, प्रेमाने गोड बोलत राहा. धन दौलत कोण कोणाला देत नसतं, परंतु माणुसकी जपत राहा. प्रसंग कोणताही असो बाळा, सुखाचा असो की दुखाचा, तू हाक दे, मी तुझी प्रेमाने साथ देईल. त्याचप्रमाणे माणुसकी जर जपलीस तर तू ज्याच्याशी प्रेमाने गोड बोलतो आहेस तो तुला तुझ्या अडचणीच्या काळात मदतीला धावून येईल. स्वामी म्हणतात, बाळा, स्वभाव ही अशी एक गोष्ट आहे जी नेहमीसाठी सर्वांना प्रिय बनवते. कितीही तू कोणापासून दूर राहा, परंतु तुझ्या चांगल्या स्वभावामुळे कोणत्या ना कोणत्या क्षणी तुझी समोरची व्यक्ती आठवण नक्कीच करेल आणि त्याला आठवण देखील तुझी होत असते. बाळा, स्वभावसुद्धा माणसाने कमावलेलं सर्वात मोठं धन आहे. जर स्वभाव चांगला असेल तर सर्व आपल्याशी जवळीक साधतात. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे तू आम्हाला हाक मारतोस तेव्हा आम्ही तुला माया करतो, तुझ्यावर प्रेम करतो, तुला प्रेमाने जवळ घेतो. त्याचप्रमाणे तुझ्याजवळ जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसं असतात तेव्हा तुझ्याजवळ कितीही मोठे दुःख असले तरी त्याच्या वेदना तुला जाणवत नाही. तुला त्या चुटकीसरशी बाजूला झालेल्या दिसू लागतात. म्हणून बाळा, जी लोकं तुझ्यावर प्रेम करतात, तुझ्यावर माया करतात, त्यांची साथ तू कधीच सोडू नको. त्यांना नेहमी जवळ धरून ठेव. म्हणजेच तुझ्या आयुष्यात येणारे क्षणसुद्धा आनंदाचे तुला वाटू लागतील आणि दुःख निघाल्यावर सुख येईलच असा आत्मविश्वास तू मनामध्ये ठेव. बघ सगळं कसं सुरळीत चालतं. स्वामी म्हणतात, बाळा, आयुष्याच्या वळणावर आणि आयुष्याच्या शर्यतीमध्ये फक्त हे महत्त्वपूर्ण नाही की कोण आपल्या पुढे जात आहे की कोण आपल्या पाठीमागे राहत आहे, पण
हे सुद्धा पाहिले पाहिजे की आपल्यासोबत कोण उभे आहे आणि आपण कोणासोबत चालतो आहे. कारण बाळा, जो आपला सोबती असतो तो आपली साथ कधीच सोडत नाही. तो शेवटपर्यंत तुझ्यासोबत राहील, तुझा हात कधीही सोडणार नाही. बाळा, त्याचप्रमाणे आम्ही तुझ्या सोबत आहोत, तुझी कधीही साथ सोडणार नाही. बाळा, नको डगमगू, आम्ही देऊ तुझी साथ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.